इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तडवळे संमतचे झांजुर्णे कुटुंबीय, 53 वर्षे सरपंच म्हणून सेवा, दीर्घकाळ सरपंच पद भूषविण्याचा विक्रम. तडवळे संमत, koregaon, तालुका koregaon या गावचे सरपंच श्रीमंत भाऊ झांजुर्णे यांच्या कुटुंबियांनी एकाच ग्रामपंचायतीचे सर्वाधिक वर्षे सरपंच म्हणून काम करण्याचा विक्रम केल्याबद्दल या कुटुंबाची इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नुकतेच नोंद झाली आहे. एकाच कुटुंबातील तीन पिढ्यांनी 53 वर्षे तडवळे ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणून काम पाहिले. माजी सैनिक स्वर्गीय सर्जेराव ज्ञानू झांजुर्णे यांनी ग्रामपंचायत स्थापनेपासून 39 वर्षे, 18 एप्रिल 1952 ते 25 एप्रिल 1991 त्यांच्या अखेरपर्यंत, त्यांचा मुलगा श्रीमंत सर्जेराव झांजुर्णे 10 वर्षे, 24 जून 1993 ते 23 जून 2003 आणि त्यांची नातसून मोनाली निलेश झांजुर्णे 4 वर्षे, 24 जून 2018 ते 1 जुलै 2022, 13 नोव्हेंबर 2024 पर्यंत झांजुर्णे कुटुंबियांनी सर्वांना विचारात घेऊन विकासात्मक, आध्यात्मिक, शेतीविषयक, पिण्याचे पाणी याचे योग्य नियोजन, तसेच गावामध्ये सर्व घटकांना विचारात घेऊन सर्व धर्मसमभाव भावना गावामध्ये निर्माण केली. नेहमी दूरदृष्टी ठेवून आदर्श गाव बनवण्यासाठी झटणारे कुटुंब आज खऱ्या अर्थाने इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये श्रीमंत भाऊ झांजुर्णे, सौ मोनाली निलेश झांजुर्णे यांची नोंद झाल्याबद्दल मुंबईतील देवगिरी निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सर्टिफिकेट देऊन सत्कार केला. यावेळी मंत्री मकरंद पाटील, मंत्री आदिती तटकरे, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती बाळासाहेब सोळसकर, सदाशिव शिर्के, ॲडव्होकेट निलेश झांजुर्णे उपस्थित होते. मुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले, आमदार खासदार होणं सोपं आहे, पण इतक्या वर्षे सरपंच पद भूषवणे आजच्या काळात फार अवघड आहे. येथून पुढे शक्य नाही. तडवळे गावच्या सुवर्ण महोत्सवासाठी आलेल्याची आठवणही त्यांनी करून दिली. दादांची कुटुंबाची व गावची आपुलकीने माहिती घेतली व प्रशंसा केली. तडवळे गावाने आमच्या कुटुंबियावर मनापासून भरभरून प्रेम केले. गावच्या ऋणातून कायम राहू. आजची नोंद ही गावासाठी समर्पित करत आहे. माजी सरपंच श्रीमंत भाऊ झांजुर्णे, प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच सौ मोनाली निलेश झांजुर्णे यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केली.